नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा सहावा दिवस आहे. एम ए यू एस सहाशे बारा Soyabin बघा, पूर्ण पंच्याण्णव टक्के पूर्ण Soyabin आपलं निघालेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सहाव्या दिवशी पूर्ण पंच्याण्णव टक्के Soyabin निघालं. म्हणजे आता आपल्याला हे लक्षात येईल की या सोयाबीनची उगवण शक्ती शंभर टक्के आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे उगवण शक्ती शंभर टक्के आहे, पण पंच्याण्णव टक्केच का निघालं? कारण की काही पेरताना काय होते शेतकरी मित्रांनो, कमी जास्त दाते खोल जाते आणि जे काही मागची जे काही सर पेरणी यंत्रामागची जे काही पट्टी असतात ती कमी जास्त माती आणते. म्हणून काही बियाणं खोलीमध्ये पडलं का ते त्याला निघत नाही शेतकरी मित्रांनो, जास्त माती असल्याच्या कारणाच्यानं. म्हणून आपल्या शेतामध्ये पंच्याण्णव टक्के Soyabin निघालं. म्हणजे कसं बघा, आता इथे बघा, इथे असं लागवडी दिसत आहे आपल्याला. हे बघा, हे लागवडी, आणि त्याच्याच पाठीमागं पाहतो तर इथे काहीच नाही आहे, है ना. चांगली फुटभराची गॅप आहे ह्या झाडापासून तर ह्या झाडापर्यंत. बघा, असे मधा मधात तास खाडे पडताना आपल्याला दिसते. कुठं कुठं तर दोन दोन फुटाचे खाडे आहे, पण त्याचे पर्सेंटेज जे काही टक्केवारी आहे ते कमी आहे, म्हणून पंच्याण्णव टक्के आपण पकडलेला आहे. पाच टक्के पूर्ण शेतामध्ये कमी आहे. पण याची पेरणी जर योग्य झाली, बरोबर पद्धतशीर झाली, चार ते पाच इंचावर जर खोल पडलं हे बियाणं आणि पूर्ण ओलीत पडलं तर शंभर टक्के उगवण होते शेतकरी मित्रांनो या बियाण्याची. कारण की आता आपल्याला दिसतच आहे बघा, पूर्ण ताशी लागलेला आहे. तुम्हाला ह्या भाग पतला दिसत असेल, तिकडला भाग बघा, कारण की बघा जे पहिले जे सेटिंग केलेली होती आपण बघा, इथे कसं पतला दिसत आहे. आता थोडं अंतरावर जाऊन हे बघा, इथे दाट दिसत आहे तुम्हाला, आहे ना फरक? ह्या दोन थैल्या आहे स्टार्टिंग पेरणीच्या.
इथं जमिनीचाही फरक पडतो. लेवल शेत आहे इकडला भाग आणि तिकडे थोडस वर खाली वर खाली आहे. आपल्या शेतामध्ये पेरणी करताना जमिनीचाही भागामध्ये चढ उतार गड्डे अशी पेरणी यंत्र असलं त्याचाही पेरणीचा फरक पडतो शेतकरी मित्रांनो. जसं आता मी मंगानी सांगितलं, हे बघा आता हे तास बघा, हे तास इथे निघ इथला गॅप आहे, म्हणजे आपल्याला Soyabin बरोबर चार चार बोटावर एक एक झाड पाहिजे. तर सोयाबीनची म्हणजे हेक्टरी झाडाची संख्या चार ते साडेचार लाख पाहिजे शेतकरी मित्रांनो. चार लाखही असली तर आपल्याला उतारा चांगल्या प्रकारे उत्पादन होते. आणि तणकट नाही पाहिजे. आपल्या एका शेतात तणकट झालेला आहे आणि या शेतात कुठलंच तणकट नाही आहे. बघा, काही शेतकरी मित्र कमेंट करतायत की तणकट खूप झालं, तणकट खूप झालं. त्या शेतामध्ये म्हणजे तीन चार वर्ष होते, आता तीन एक वर्ष होते Soyabin Soyabin चालू आहे, पराठी नाही आहे. इथे कसं पराठी Soyabin चना, पुन्हा Soyabin पराठी चना असं अल्टीपल्टी आहे, तिकडे नाही आहे. त्याच कारणाने तणकटाचं नियोजन काही व्यवस्थित होत नाही. तर बघू आता, तण nashk आहेच नाही का, होईन कवर शेतकरी मित्रांनो. पण आपलं हे जे काही एम ए यू एस सहाशे बारा Soyabin आहे चांगला आहे. आपल्याला कमेंट पण केलेली आहे शेतकरी मित्रांनी, सहाशे बारा Soyabin चांगला आहे आणि उत्पादनही भरपूर होते. बघा तुम्हाला कशी वाटली ही व्हेरायटी? आजचा सहावा दिवस आहे शेतकरी मित्रांनो आणि याची ग्रोथ फास्ट होत आहे. एक जरी शिरवा आला आता तर हे जे काही डाळिंबे आहे हे पानामध्ये रूपांतर होऊन जाईल लवकर फास्ट. आणि लागवडी Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, पंच्याण्णव टक्के उगवण झाली, लागवडी आहे, भरपूर आहे नाही का. आपल्याला ऐंशी पंच्याऐंशी टक्के जरी उगवण झाली असती तरी ॲव्हरेज लागतो शेतकरी मित्रांनो, लागतो. सत्तर टक्केच्या वर Soyabin उगवण झाली पाहिजे तर ॲव्हरेज लागते. साठ पासष्ट जर असेल तर ॲव्हरेज लागण्याची शक्यता फार कमी आहे शेतकरी मित्रांनो.
कारण की झाडाची संख्या कमी होतात आणि काही झाडं रोगग्रस्त होतात, त्यांनाही त्याच्यात संख्या कमी होते. जसं आता हे पंच्याण्णव टक्के Soyabin निघाला आपलं पूर्ण शेतामध्ये, याच्यात काही क-, बिमार पडतात झाडं, काही रोगग्रस्त होतात, काही क-, खोडकिडा येतो नाही काय, कुठे नाही कुठं पिवळा मोजाक येतो, कुठे पाणी संग येते आपल्या शेतामध्ये, तिथे झाडाची संख्या कमी होते. म्हणजे अजून भरपूर गोष्टी आहे याला नाही का, शेवटपर्यंत आपल्या पीक हाती येईपर्यंत भरपूर गोष्टी आहे. म्हणून झाडाची गुणशक्ती हे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के असलीच पाहिजे. पण काही कारणास्तव पेरणी सक्सेसफुल होत नाही, कुठे पेरणी खोल जाते, कुठे वरतच राहते बियाणं, झाकले नाही जात, त्यानं वाया जाते नाही का. हे फार दक्षतापूर्वक पेरणी केली की पेरणी सक्सेसफुल होते. आणि पेरणी सक्सेसफुल होण्यामागचं एकच कारण आहे शेतकरी मित्रांनो, निसर्ग. निसर्ग जर वेळेवर पाणी आला, व्यवस्थित पाणी आला, सर्व काही बरोबर होते, नाहीतर नाही. समजा आता आपली पेरणी व्यवस्थित झालेली आहे, समजा दोन दिवसांनी चांगला दडक्या पाणी आला तर काय करू शकतो आपण नाही का, पूर्ण दडपून जाते. आपल्या हाती काही नाही, फक्त आपल्या हाती आहे व्यवस्थित पद्धतशीरपणे काम करणे बस. नाही तर असं निघालं आपलं एम यू एस. चांगली व्हरायटी आहे म्हणते, उताराही चांगला येतो. जे एस तीनशे पस्तीस शेतकरी जर लावत असेल कोणी, त्यापेक्षा हे बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. दोन्ही व्हेरायटी सारख्या आहे, पण हिची प्रतिकारशक्ती चांगली आहे. हिचाही फुलाचा रंग जांभळाच आहे आणि जे एस तीनशे पस्तीसचाही जांभळा आहे. हिचं हेक्टरी उत्पादन तीस पस्तीस क्विंटल आहे म्हणते, एकरी चौदा पंधरा क्विंटल आरामशीर होते चांगलं संगोपन केल्यावर. ह्या शेतात तर तणकट नाही आहे आणि होणारही नाही, नाही का. आताच तणकट कमी आहे, नंतर इथून पंधरा वीस दिवसांना जर तणकट आलं काही थोडंफार आपण तण nashk मारू, तिथंही क्लिअर होऊन जाईल. आणि आपलं पीक लागवडी असल्याच्या कारणानं लवकर ग्रोथ करणार आणि वाढणार. आणि सुया झाकला, जमीन झाकली की तणकट हे उगवत नाही लवकर, कारण की सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत पोहोचत नाही, तर उगवण शक्ती काही तणकटाची होत नाही. तर जे काही आपलं तिकडलं जे शेत आहे तिकडे काय झालं शेतकरी मित्रांनो, ते पहिलंच तणकटे वावर आहे, तिथं तणकट जास्त जोर करते, नाल्याच्या काठानं आहे, तणकट जास्त जोर करते, तर तिथेही नियोजन होईनच आपलं तणकटचं नाही. तर आभाळ खूप झाकेल मित्रांनो, बघा तर तुमच्या इकडे पाणी चालू आहे का? एक पाणी पाहिजे. आता तिकडल्याही प्लॉटला मालविका आणि युनिवर्स एकशे आठ पण तेरा दिवस झाले आजच्या तारखेत. तण nashk एक दोन दिवसात होईलच, ते पण पाणी आल्यावरच शेतकरी मित्रांनो. पाणी येईन तेव्हाच तण nashk आपलं सक्सेसफुल होईल. ओलावाच नसला तर काय, म्हणजे अशी वयानी जर असली तर तण nashk मारू नका शेतकरी मित्रांनो, कारण की काही ना काहीतरी ओलावा पाहिजे जमिनीमध्ये. वरची माती जी आहे ते ओली पाहिजे. तर असं निघालं पूर्ण शेत बघा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. असेच आपले शेवटपर्यंत Soyabin काढणीपर्यंत आपले व्हिडिओ येत राहतील शेतकरी मित्रांनो. सबस्क्राईब करा आपली माती आपले लोक या चॅनलला आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.